क्रिप्टो फ्रॉड्स डेटिंग फ्रॉड्स अशा पद्धतीचे फ्रॉड्स ऑनलाइन आणि सोशल मीडिया स्पेसवर होत आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे आपली ओ टी पी आपला मोबाईल नंबर आपली ईमेल आय डी आपली पर्सनल पिक्चर्स आपला कुठलाही प्रकारचा पर्सनल डेटा कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा एखादी पब्लिक असलेली जे काही वेबसाईट आहे पोस्ट आहे अशा करू नये जेणेकरून आपला जे डेटा आहे ते किशी अनोलखी व्यक्ती त्याला गैरवापर करता येईल नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे जे फ्रॉड ची कॉल्स आहे फ्रॉड ची जे कंप्लेंट्स आहेत त्यामध्ये आतापर्यंत जवळपास नागरिकांनी एक कोटी चोवेचाळीस लाखाच्या त्यांचं नुकसान झालेलं आहे वेगवेगळे वेग फ्रॉड्स माध्यमातून त्यामध्ये अं तपासाच्या माध्यमातून चौतीस लाख आणि अडतीस हजार रुपये आपण नागरिकांना परत करू शकलो आणि उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी वेगवेगळे तपासामध्ये आपली तपास सुरू आहे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सोशल मीडिया त्याचबरोबर इंटरनेट वर येणारी जे काही ऍप्लिकेशन्स आहे कॉल्स आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता खात्री करूनच असे ऍप्लिकेशन्स वापरा आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्याला व्हेरीफाय न करता त्याच्यावर विश्वास ठेवू नका कोणी सोशल मीडियावर आक्षेपारे पोस्ट आक्षेपारे मेसेजेस वर खात्री न करता विश्वासही करू नये आणि आक्षेपारे पोस्ट बद्दल पोस्ट करणे किंवा पोस्ट होईल अशा पद्धतीची कृती कोणी करू नये सर्वांनी सावध राहावा नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे या महिन्यात वेगवेगळी कार्यक्रमाचे कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे नागरिकांना कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी तत्काळ डायल एकशे वर संपर्क साधावा आणि सायबर फ्रॉडचे बद्दल जे काही तक्रार आहे त्याबद्दल वन नाईन थ्री झिरो या हेल्पलाईनवर वर संपर्क साधावा मोबाईल नंबर हरवल्यानंतर तसेच मोबाईल सिम हरवल्यानंतर संचार साथी तर्फे आपल्याला केलेलं निवेदन एकदा नक्की बघा